अंजन पर्वताच्या घनदाट जंगलात एक पवनसूत बालक खेळत होता. त्याच्या डोळ्यात विश्व जिंकण्याची जिद्द होती, तर हृदयात प्रचंड भक्तीचा ओघ. हे बालक म्हणजेच महाबली हनुमान. त्याच्या जन्माचं कारणच असं होतं की तो अवतार घेऊन काही महान कार्य करणार होता. परंतु त्याच्या आयुष्याचा एक अनोखा नियम होता, ब्रह्मचर्य. हनुमानजींच्या मातोश्री अंजनी देवीने त्यांच्या जन्मावेळीच एक वचन घेतलं होतं. तिने हनुमानजींना सांगितलं, वत्सा, तुझं जीवन ही केवळ एक साधी यात्रा नाही, तर तुला महानतेच्या शिखरावर पोहोचायचं आहे. संसाराच्या मोहात गुंतलास तर तुझ्या सामर्थ्याचा उपयोग योग्य रीतीने होणार नाही. म्हणूनच तू ब्रह्मचर्याचं पालन करशील असं तू मला वचन दे. मातोश्रीच्या या वचनानं हनुमानजींच्या जीवनाचा एक ठराविक मार्ग निश्चित झाला. ते केवळ श्रीरामचंद्रांची सेवा करणार होते. हनुमानजींनी आपलं संपूर्ण आयुष्य श्रीरामांच्या चरणी समर्पित केलं. त्यांच्या हृदयात श्रीरामांशिवाय दुसरं काहीही नव्हतं. त्यांना असं वाटायचं की संसारात अडकून पडल्यास ते श्रीरामांची सेवा योग्य रीतीने करू शकणार नाही. त्यामुळेच त्यांनी ब्रह्मचर्याचा दृढ निश्चय केला. एकदा हनुमानजींनी ज्ञानप्राप्तीसाठी सूर्यदेवांना गुरु मानलं. सूर्यदेवांनी त्यांना 9 दिव्य विद्यांचा अभ्यास शिकवण्याचं मान्य केलं. पण जेव्हा शेवटच्या 4 विद्यांची वेळ आली, तेव्हा सूर्यदेव म्हणाले, हनुमान, या 4 विद्यांचे ज्ञान फक्त गृहस्थालाच मिळू शकतात. जो विवाहित असेल तोच या विद्यांचा अधिकारी आहे. हनुमानजींना दुविधा पडली. त्यांनी आयुष्यभर ब्रह्मचारी राहण्याचं वचन दिलं होतं, पण विद्यांच्या प्राप्तीसाठी हा नियम मोडावा लागणार होता. हे पाहून सूर्यदेव म्हणाले, वत्सा, माझी कन्या सुवर्चला ही एक अयोनिजा आहे. ती तपस्विनी आहे आणि विवाहित असूनही संसारात अडकणार नाही. जर तू तिच्याशी विवाह केलास तर तुझं ब्रह्मचर्य अबाधित राहील. हनुमानजींनी सुवर्चलेशी विवाह केला, पण त्यांचा संसार कधीच झाला नाही. लग्नानंतर सुवर्चला पुन्हा तपस्येत लीन झाली आणि हनुमानजींनी ब्रह्मचर्याचं पालन अखेरपर्यंत केलं. बहुतेक लोकांना वाटतं की ब्रह्मचर्य म्हणजे केवळ विवाहन करणे, पण प्रत्यक्षात ब्रह्मचर्य म्हणजे स्त्रीच्या आकर्षणापासून आणि सांसारिक बंधनांपासून मुक्त राहणं. हनुमानजींनी हेच केलं. त्यांचं ब्रह्मचर्य त्यांना अपार शक्ती, आत्मसंयम आणि अमरत्वाचं वरदान देऊन गेलं. त्यांनी आपल्या संपूर्ण सामर्थ्याचा उपयोग श्रीरामाच्या सेवेसाठी केला.
हनुमानजींचं जीवन हे केवळ शक्तीचं प्रतीक नव्हतं, तर ते भक्ती आणि वैराग्याचं जिवंत उदाहरण होतं. त्यांच्या ब्रह्मचर्यामुळेच त्यांना अद्भुत सिद्धी प्राप्त झाल्या आणि त्यांचं नाव युगानुयुगे अमर राहिलं. त्यामुळेच आजही हनुमानजींना पाहून अनेक भक्त त्यांचा आदर्श घेतात, त्यांची उपासना करतात आणि त्यांच्या भक्तीचा, शक्तीचा आणि संयमाचा मंत्र जपत राहतात. जय श्रीराम, जय हनुमान.